मी या ठिकाणी maharashtra राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब maharashtra राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे असे मी आपल्याला विनंती करतो.
मी या ठिकाणी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण टाळ्याच्या कडकडामध्ये त्यांचं स्वागत करावं आपण टाळ्याच्या कडकडामध्ये त्यांचं स्वागत करावं अशी मी भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी.
या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेब असे मी आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांचा भारतीय जनता पार्टीचे shivsena युतीचे आर पी आयचे सर्व नेते मंडळी यांच्या वतीने या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार होत आहे. यानंतर मी विनंती करतो आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री शिंदे साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
ahmednagar लोकसभेच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले maharashtra राज्याचे तरुण तडफदार लाडके maharashtra राज्याचे तरुण तडफदार लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, व्यासपीठावर उपस्थित सर्व आमचे विधानसभेतील सहकारी, माननीय खासदार, आपले उमेदवार डॉक्टर Sujay Vikhe पाटील, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय व्यक्तिगण, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, तरुण वर्ग, माता भगिनी, प्रसार माध्यमांचे सर्व प्रतिनिधी, बंधूंनो आणि भगिनींनो, सभेला उशीर झालेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना औरंगाबादला जायचं आहे, पण मी अतिशय थोडक्या भाषेमध्ये एकच सांगू इच्छितो की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने अनेक क्रांतिकारक निर्णय घेतले आणि हे क्रांतिकारक निर्णय घेत असताना प्रत्येक लोकांच्या अपेक्षा, आशा आणि आकांक्षा, कोणताही प्रश्न असला की त्यांनी आपल्यामध्ये यावं आणि आमच्या प्रश्नाला वाट मोकळी करून द्यावी अशी तमाम जनतेची भावना निर्माण झाली. कारण त्यांनी गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये जे निर्णय गेले, उदाहरण सांगायचं झालं तर मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, सवर्ण आरक्षणाचा प्रश्न असेल, समृद्धी मार्गाचा प्रश्न असेल, त्यानंतर तुम्हाला सांगतो metro चे प्रश्न असतील, जलयुक्त शिवार अभियानाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला टँकर मुक्त करण्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न त्यांच्या माध्यमातून सुटले. आणि म्हणूनसाठी तुकाई चाळीचा प्रश्न सुद्धा न सुटणारा होता, अशा प्रश्नात देखील त्यांनी अतिशय तळमळीने मदत केली. किंबहुना आउट ऑफ वे जाऊन नियम आणि तरतुदीचे उल्लंघन करत खास अधिकारात त्यांनी तुकाई चारीला मंजुरी दिली. आता आपण सगळेजण या ठिकाणी एकाच अपेक्षेने, इच्छेने उपस्थित आहात. जर तुकाई चारीला मंजूर होते तर साकळाईला का होत नाही, हा आपला मनातील प्रश्न आहे. आणि म्हणून साठी आणि म्हणून साठी खऱ्या अर्थानं जे काही प्रकल्प अहवालामध्ये कुकडीच्या तरतूद आहे, पाण्याच्या संदर्भात पूर्णतः नियोजन झालेलं आहे. आपण सुप्रमा जसं दादांनी सांगितलं त्याप्रमाणे तीन हजार नऊशे अठ्ठेचाळीस कोटीला दिलेली आहे. त्यानंतर तुकाईचारीला एकसष्ट कोटीचं ॲडिशन झालं. त्यानंतर तुम्हाला एक खास आणि विशेष दादांनी देखील सांगितलं, आपल्या तुकाईचारीच्या नंतर पाणी उपलब्ध नाही, कुठलंही जास्तीचं क्षेत्र आपण सिंचनाखाली घेऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ज्यांनी कोणी वाळकीमध्ये अगोदर भाषण केलं त्यांनी जे सांगितलं गाजरं, तर निवडणुकीला फक्त त्यांच्या हातात गाजरं द्या आणि रस्त्यावर सोडा, एवढंच मी तुम्हाला सांगतो. देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली डिंबे टू येडगाव सोळा किलोमीटरपेक्षा जास्तीचा टनेल दोनशे सतरा कोटी रुपये देऊन त्याला प्रशासकीय मान्यता आचारसंहितेच्या अगोदर दिली आणि त्याच्यात साखळाईचं इंगित हे मंजूर होणार आहे. त्याच्यामध्ये जे पाणी सेव्हिंग होणार आहे, त्याच्यामध्ये पाणी जे बचत होणार आहे, त्याला पुन्हा एकदा आपल्याला पाण्याचं फेर नियोजन एम डब्ल्यू आर आर कडे द्यावं लागेल आणि त्या माध्यमातून ते होणार आहे. माननीय मुख्यमंत्री जो शब्द देतात तो कोणतीही किंमत मोजायची वेळ आली तरी तो शब्द पूर्ण करतात, ही या मुख्यमंत्र्यांची ख्याती आहे. आणि मी तुमचा जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी म्हणून निश्चित स्वरूपामध्ये एक प्रसंग सांगणार आहे आणि माझ्या वाणीला विराम देणार आहे. डॉक्टर Sujay Vikhe पाटील आपले आज उमेदवार आहे. आम्हाला माहीत नव्हतं काय होणार आहे. खासदार गांधींचा मला दिल्लीहून फोन आला. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी वेळ मागितली, आपलं सगळं शिष्टमंडळ आलं. मी कर्डिले साहेब आणि बबनरावजी पाचपुते साहेब मुख्यमंत्री महोदयांना कॅबिनेट नंतर भेटलो. मुख्यमंत्री महोदयांनी त्याच वेळेस तात्काळ सर्वेच्या ऑर्डर इश्यू केल्या, त्याच वेळेस तात्काळ ऑर्डर इश्यू केल्या. आमच्या नंतर Sujay विखेंची बैठक झाली. मला वाटतं इकडं रस्ता रोकोमध्ये देखील उपस्थित होते. त्यांनी मुख्यमंत्र्याकडून अपेक्षा व्यक्त केली. तिथं कोणत्या पक्षात होते ते त्यांनाच माहिती. त्यांनी त्यावेळेस या मुख्यमंत्र्याकडून अपेक्षा व्यक्त केली की हे काम मुख्यमंत्री करू शकतात आणि दीपाली सय्यदनी त्यांना पाठिंबा दिला. त्यामुळं आता असा हा त्रिवेणी संगम आहे. आम्ही मागणी केली, Sujay विखेंनी मागणी केली, शिवसंग्रामच्या दीपाली सय्यदनी मागणी केली आणि ही तुम्ही तमाम या जनतेची मागणी आहे. माझा पालकमंत्री म्हणून एवढाच कर्तव्य आहे की आपल्यामधला दुवा म्हणून, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून साखळाई योजनेसाठी निरंतर पाठपुरावा करून या योजनेत मुख्यमंत्र्याकडे सातत्यानं बसून जशी तुकाईची मार्गी लावली तशी साखळीची मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्न करेन. मी विनंती करतो की या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी योग्य ते आपल्या कोड ऑफ कंडक्टमध्ये जे काय असेल ते सांगावं, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.